Preview.
अगर कुश्ती खेलेंगे तो ऊपर पटक के गिराऊंगा साले. तू हमसे टक्कर मत लेना. हे निवडणूक होऊ दे, मग तुला सांगतो काय असतं प्रहार म्हणून. आणि तू आम्हाला नौटंकी म्हणत. अरे आम्ही जर नौटंकी सुरू करेन ना तर अमरावतीत पाय ठेवू देणार नाही साल्याला. मैदान कोणतंही ठेवा राणा, जीत हमारी होंगी. तू कबड्डी में खेलेगा तो भी हारूंगा, क्रिकेट खेलेगा तो भी हारूंगा, तू अगर खो खो खेलेगा उसमें भी हारूंगा, तू अगर कुश्ती खेलेगा तो ऊपर पटक के गिराऊंगा साले. जिधर जिधर से आएगा उधर उधर से हमारा कार्यकर्ता रोकेगा तेरे को. ये कालिया, ये ताकत किसान की है. ये सनी देओल का रोल में है अभी सब. ये कालिया, ये ताकत मजदूर की है. अगर हाथोड़ा उठा लेता है ना तो मुसीबत खड़ी हो जाती है. हल अगर चला देता है ना तो जमीन भी फाड़ देता है किसान, जमीन भी फाड़ देता है किसान. तू हमसे हमसे टक्कर मत लेना.
टक्कर मत लेना.
ये किसान की औलाद खड़ी है यहाँ, किसान की औलाद खड़ी है. आणि ज्यांनी ज्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला असल केला असल तुमने दबाने की कोशिश की, हम ऐसे उठर उभर कर बाहर आ गए कि अब तेरी गिरने की कहा गिरेगा ये पता नहीं तुझे को. काल आम्हाला तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला, आज ह्या सर्वसामान्य माणसानं दाखवून दिलं, अगर हाथ लगाएगा बाकी आपने बोल दिया है. पंचवीस वीस वर्षामध्ये आम्ही विनाकारण कोणासोबत राजकीय दृष्ट्या खटकून घेतलं नाही. आम्ही खटकून घेतलाय शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी. हे रफिक भाई आले आमचे पुण्यावरून, काय गरज आहे हो एवढी आत्मीयता? काय जिंकलं आम्ही, काय कमावलं आम्ही? मित्र, ज्याला दोन पायानं चालता येत नाही तो माणूस पुण्याहून येऊन आमच्या विजयासाठी मेहनत करतं. हे कमावलं आम्ही, हे कमावलं.
तुमचा नेता मुंबईहून येतं, पण आमचा कार्यकर्ता दोन पाय नसताना पुण्याहून येतो, लक्षात ठेवा. उधर नेताओं की गर्दी है और यहाँ कार्यकर्ताओं की गर्दी है. अरे खुर्च्या लावल्या असत्या तर मैदान कमी पडलं असतं. तुम्हाला माणसं बस तुम्हाला माणसं बसायला भेटत नाही तर खुर्चीचं अंतर दहा फूट ठेवतात साले हो.
साले भेटत नाही तर खुर्चीचं अंतर दहा फूट ठेवतात साले हो.
काल त्यांनी असं प्लॅनिंग होतं का आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं, मारावं, कुठंतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं. पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं. एवढ्या खालच्या स्तरावरचं राजकारण ह्या जिल्ह्यात कधीच झालं नाही. बावीस तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली. अधिकाऱ्यानं सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही, प्रहार शक्तीला ते मैदान दिलेलं आहे. तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता सीओ गेले आणि सीओनं पूर्ण मैदान पाहिलं. तिथं राणाचा मंडप लागला होता. लगेच पोलीस आयुक्ताला नोटीस दिली. अत्याचार कसा असतं एखाद्या पिक्चरमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं दाखवल्या जात नाही, त्याचा बदला घ्यायला लागतं म्हणून सांगतोय. मित्रो, हा लोकशाहीचा खून आहे. दिनेश बुबची सभा रद्द नाही केली, लोकशाहीवर घाला घातला आहे. आणि जो जो भारताच्या लोकशाहीवर घाला घाला त्याला उपळून फेकण्याची ताकद प्रहारमध्ये आहे, लक्षात ठेवा. तेवीस तारखेला अधिकारी गेला, अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्ताला पत्र दिलं का तो राणाचा मंडप काढून टाका, कारण प्रहारला तेवीस आणि चोवीस ला मैदान दिलेलं आहे. आणि अतिरेकीचा मला वाटतंय हद ओलांडून टाकली. तेवीस तारखेला सकाळी मंडप काढा म्हणतं राणाचा, आणि स-, तेवीस तारखेला रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारतं आणि ज्याला नाकारली त्या बीजेपीला हे मैदान देतं. मित्र हो, हा इतका लहान विषय नाही आहे, हा एवढा सोपा विषय नाही आहे. अमित अमितजी शहाना माहित आहे का मला माहित नाही, पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपलाच बेकार करण्याचं काम करत आहे, लक्षात घ्या. या राणामुळं आम्ही पाहतो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कालचं जे प्रकरण झालं ना, याचे परिणाम पुऱ्या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा.
अरे चंद्रशेखरजी बावनकुळे, आम्ही सांगतोय अर्ज भराच्या अगोदर. अरे चंद्रशेखरजी बावनकुळे, आम्ही सांगतोय अर्ज भराच्या अगोदर आणि हायकोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर बावनकुळे जी असं म्हणतं का निकाल लागला आणि तो नवनीतजी राणाच्या बाजूने लागला. अरे दहावीतला पेपर फुटला आम्ही ऐकलं होतं आतापर्यंत, पण न्यायालयातला पेपर फुटताना पहिल्यांदा पाहिला निर्णय फुटताना. ही अराजकता नाही, हे कायद्याचं राज्य आहे. इथं कायदा जर पायधुळी तुडल्या जात असेल तर ते एखाद्या माणसाच्या खुनापेक्षा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.